नाच बांगरे नाही तर असं.
ए बांगड्या. नमस्कार मंडळी आणि मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण फिरणार आहोत आपल्या मित्रमंडळीसोबत. तर तुम्हाला 2 मिनिटात दाखवतो. सध्या आम्ही आलो आहोत आता कोकणामधील एक देवस्थान म्हणजे कड्यावरती गणपती आणि आमच्या जवळच आहे. आणि हे बघा आपली मंडळी सर्वजण, हे बघा, हे बघा ही सर्वजण, हे बघा, हे बघा. यांना ओळखत असाल, हे बघा. तर मित्र, हा.
मला तर वळखतच असाल.
हा बुवा. तर मित्रांनो, ही सर्वजण माझी शाळेतली मंडळी आणि आम्ही एका गावातली आणि सोबत लहानापासून सोबत वाढलेली सर्व मंडळी आहे ही. हे बघा, आता सर्वजण सप्त्यानिमित्त एकत्र भेटलोय आहे. हे बघा, इथे मनू, नंतर इथे पंडी, नंतर इथे कौशिक, साहिल, तेजस आणि भागेश आणि मी भाविक. <laughs> तर चला मित्रांनो, जाऊया आणि आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. तर चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. मित्रांनो, आपण गणपती बाप्पाचं दर्शन केलंय आणि आता चाललोय आपण महादेवांचं दर्शन करण्यासाठी. तर हे बघा, सर्वजण चाललोय मस्त की आणि खूप छान दर्शन होतोय. तर मित्रांनो, आपलं महादेवांचं दर्शन झालंय आणि आता आपण चाललोय गणपतींचं पाऊल असलेल्या ठिकाणी. मित्रांनो, तुम्ही कड्यावरच्या गणपतीला येत आहे आणि तुम्ही गणपतीचं पाऊल त्या ठिकाणी तुम्ही दर्शन करत नाही तर तुमचं दर्शन हे अपुरं आहे. तर आम्ही जातोय आणि दर्शन करण्यासाठी चाललोय. तर हा बघा, ही आमची पूर्ण अशी ट्रेल आहे. तर मित्रांनो, तुम्ही महादेवांचं दर्शन करताय तर त्या मंदिराच्या, छोटासा मंदिर आहे, त्या छोट्याशा मंदिराच्या बाजूनेच तुम्हाला एक रस्ता दिसेल. तर त्याच रस्त्याने तुम्हाला यायचं आहे खाली. तर चला आता जाऊया आपण. बोला गणपती बाप्पा.
तर मित्रांनो, आपण जेव्हा पावलांचे दर्शन करायला येतो तेव्हा आपल्याला आपल्या पाठीमागे म्हणजे गणपतींचे पाऊल, त्याच्या समोरच आपल्याला व्ह्यू एकदम भारी असा बघायला भेटतो. तर मित्रांनो, आपण जेव्हा पाच पंढरी आणि खेमावरती खेमदेव आपण खेम धरणावरती गेलेलो तेव्हा आपल्याला हा बघा हा ब्रिज आहे मित्रांनो. तर हा ब्रिज क्रॉस करून नंतर मग तो बायपास आहे, तो बायपास क्रॉस करून आपल्याला वरती जायचं आहे. मग तिकडे आपल्याला खेमदेव आणि खेम धरण बघायला भेटेल. आणि हा बघा, हा पूर्ण आंदर्ले गाव आहे. हा आंदर्ले गाव आहे आणि आंदर्ले गावामधला हा एकदम प्रसिद्ध असं देवस्थान म्हणजे आपला कड्यावरचा गणपती. तर मित्रांनो, अजून हा बघा, हा पूर्ण समुद्र किनारा आणि हा आंदर्ला बीच सुद्धा आहे मित्रांनो. तुम्ही जेव्हा टाकाल की आंदर्ला बीच तेव्हा इथे खूप सारे होमस्टँड तुम्हाला हॉटेल सुद्धा मिळून जातील. आणि समोर आपल्याला दिसतोय आहे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा सुवर्णदुर्ग किल्ला. तर हा सुवर्णदुर्ग किल्ला सुद्धा आहे. आणि अरबी समुद्र तर तुम्हाला माहितीच आहे, आपण पूर्ण अरबी समुद्राच्या बाजूने येतो. तर चला आता आपण जाऊया आणि आपले पुढचे डेस्टिनेशन कव्हर करूया. तर चला, गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, फायनली आपण ह्या व्ह्यूला बाय बाय करतोय आहे. मित्रांनो, मला वाटत नाही की आपला कॅमेरा जस्टिफाय करतोय हा समोरचा व्ह्यू. तुम्ही एकदा या आणि स्वतःच्या डोळ्याने हा एक्सपिरियन्स करा, खूप छान आणि खूप सुंदर आहे. तर चला आता आपण चाललोय पुन्हा वरती गणपती बाप्पांच्या मंदिराकडे. तर तिकडे आपली गाडीसुद्धा पार्क आहे. तर चला चला मित्रांनो, आता निघालोय आपण. आणि हे बघा, आम्ही अशा भागेशच्या गाडीमध्ये, भागेशने गाडी आणली. तर भागेश, आपली नेक्स्ट डेस्टिनेशन?
आता आपण जात आहोत हर्णैचा लाईट हाऊस, Harnai beach, Harnai beach आणि हर्णैचा लाईट.
तर चला मित्रांनो, आता हरणाईच्या बत्तीवर आणि हरणाईच्या बीचवर म्हणजे हरणाईच्या बंदरावर. तर चला मोरया.
गणपती बाप्पा.
चला चला मित्रांनो, जाऊया आता. जरा जवळ घे कॅमेरा, जवळ घे. हा हा, जवळ घे, जवळ घे. कौशिक. तर हे बघा मित्रांनो, हे सर्वजण हसतात आहेत. तर का हसतात त्याचं कारण सांगतो.
कसला हसतात.
हे बघा मित्रांनो, आता आहे ना आम्ही कड्यावरच्या गणपतीला गेलेलो, तर तिकडे सर्वांनी मंदिरामध्ये चप्पल काढलेले आणि मी गाडीमध्ये काढलेले. तर कौशिनी पण त्यांच्यासोबत मंदिरामध्ये चप्पल काढले आणि येताना ठेवूनच आला. आणि आता आम्ही हरणाईच्या बत्तीवर पोहोचलो. हे बघा, ही हरणाईची बत्ती म्हणजे लाईट हाऊस जातोय आहे. आणि हे बघा आपली सर्व मंडळी, हे बघा साहिल आणि हे बघा, हे आता होड्या इथे बाहेर पडल्यात. शाबास शंभू. आणि हा बघा, हा आहे हर्णे बंदर मित्रांनो. हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे ना हर्णे बंदर. हा फिश बाजार खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो आता आम्ही तिथे आलोय, तर जातोय आता की आपण बत्तीवर जाऊया. बत्ती म्हणजे आता लाईट हाऊसवर जाऊया. तर चला, हे बघा. आणि मित्रांनो <laughs> हा बघा बिना चपलाचा. मित्रांनो इथे चप्पल भेटले, कोणाच्याच माहित नाही पण भेटले भेटले. कौशिक चप्पल भेटले. हे साहिल, हे बघा, हे बघा, हे बघा. हे बघा, हे चप्पल बघा, चप्पल मागे कौशिक चप्पल. तर मित्रांनो आता आपण येऊन पोहोचलोय. हा बघा, हे पायऱ्या आहेत, तर इथून आपण चाललोय आता लाईट हाऊस जवळ. तर चला जाऊया. तर मित्रांनो हे बघा खूप छान. आणि मित्रांनो, तर मित्रांनो कमेंट करून सांगा कसं वाटतंय व्ह्यू. आणि हा बघा, हा सुवर्णदुर्ग किल्ला असला भारी आणि खूप छान अशी हवा चालली आहे. तर चला आपण जाऊया वरती. मित्रांनो कपल पॉईंट पण आहे हा. तर मित्रांनो सुंदर अशा व्ह्यू सोबत आपण आता हे बघा बत्तीजवळ चाललोय आहे. समोर आपलं लाईट हाऊस आहे. आणि मित्रांनो हा बघा खूप सुंदर असा आपल्याला व्ह्यू बघायला भेटतोय आहे. आणि हवा सुद्धा गार गार लागते आहे. कसं वाटतंय तुम्हाला साहिल, मनू, कसं वाटतंय?
खूप छान, गारगार.
काय पंडित, तू काय बोलणार?
आणि मित्रांसोबत तर खूपच छान.
हा खूप टाइम नंतर, लॉंग टाइम.
लॉंग डिस्टन्स.
मित्रांनो काय बोलणार तेजस?
मला तर ते एसीतला मध्ये थंड थंड वाटत होतं, पण आता एकदम मस्त वाटतं एकदम.
ब्लॉग मध्ये आलाच पाहिजे. असं कमेंट करतोय. एसी मध्ये थंड वाटलं आणि असं वाटतं.
हे खरं आहे, ते एसी कसं थंड थंड वाटत होतं.
इथे गरम वाटतंय.
पण गार हवा नाही.
असू दे मित्रांनो, त्या आता म्हणणं असं होतं फक्त की आता नॅचरल हवेमध्ये येऊन खूप छान वाटतंय आहे, तर एसीच्या हवेपेक्षा. तर चला, आणि तिथे कोंडल्यासारखं वाटत होतं आणि इथे पूर्ण मोकळं वातावरण आहे आणि बघू शकता हवा एवढी लागते की केसांसुद्धा राहत नाही स्थिर.
माझे केस राहतात.
याला हे बघा, साहिलची केस फक्त स्थिर आहेत, कारण तो आहे गोटा. बंद. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलोय लाईट हाऊसवर आणि हा लाईट हाऊसला इथे लॉक लावलेला आहे, बंद आहे. चला मित्रांनो, आता काय आपण इथे जाऊया आणि व्ह्यू पॉईंटला थोडे फोटो काढूया. तर हा व्ह्यू पॉईंट आहे, सुवर्णदुर्ग व्ह्यू पॉईंट. तर इथे जाऊया आणि फोटो काढूया. खूप छान असे फोटो येतात, तुम्ही पण येऊन फोटो काढू शकता. आणि मित्रांनो, इथे कोणते एंट्री तिकीट नाही, फ्री आहे सर्व काही.
काय?
हा फक्त ब्लॉग फन आणि एन्जॉयमेंटसाठी, कारण आम्ही खूप टाईमपासून पहिल्यांदा भेटलो.
हा, खूप खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं. असंच नेहमी आम्ही एन्जॉय करत राहू.
कारण आम्हाला भेटायला भेटत नाही जास्त, कारण सर्वजण कामानिमित्त बाहेर असतात. तर भेटलो की असे ब्लॉग बनव. तर चला, आता आपला ब्लॉग कंटिन्यू ठेवूया आणि मस्त इथे छान असे फोटो सुद्धा काढूया. तर चला मित्रांनो, हे बघा आम्ही धावतोय आहे. पाऊस येतोय जोरात आहे बघा, इकडून पाऊस आलाय, आला जोरात. हे बघा, हे पला, हे पाऊस आला, पाऊस आला. हा बघा मित्रांनो, जाम जोरात पाऊस येतोय. हे बघा, हे बघा कसे धावत आहेत. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय दापोलीमध्ये आणि दापोलीमध्ये पोहोचलोय आणि आता जातोय आहे जळगाव साईडला. हा बघा, इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तर तिकडे जातोय आहे. आणि मी तर मित्रांनो, मी आणि तेजस दोघं उतरलोय, कारण तो बघा तिकडे मामा आहे. मामा म्हणजे हवालदार आहे, हवालदार आहे.
आपल्याला माहितीच आहे.
तर जातोय आहे. आपली गाडी इथे पुढे थांबली आहे, ते बघा आता टेम्पोच्या पुढे थांबली आहे. आणि इथे आपल्या श्री श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. तर आता मी ह्या साईडला चाललोय आहे. तर चला जाऊया आणि पुन्हा एकदा गाडीमध्ये बसूया, कारण आपल्या गाडीची कॅपॅसिटी आहे 5 लोकांचे ड्रायव्हर धरून, पण आपण 7 लोक आहोत. तर चला जाऊया. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आलो आपल्या गाडीमध्ये. हे बघा, आणि मस्त आहे की म्युझिक चालू आहे. ओ मित्रांनो, आता आपण आलो आहोत, आता पेट्रोल पंपवर आलो आहोत. तर आपल्या गाडीला हे बघा भूक लागली आहे आणि भागेश तिला आता जेवण देतोय. आणि हे बघा इथे सर्व आपली मंडळी यो मस्त की फुल एन्जॉय करतात, धमाल करतोय आहे आणि खूप मजा येते. काय बोलणार साहिल, तुला पण भूक लागली आहे?
मला भूक लागली आहे. I am hungry. I am hungry बोलते. मी देतो तुला नंतर खायला.
ये किसका टावल आहे?
हे किसका तावल है?
हे ती बारकी बरोबर लावायची अशी, त्या इथे हुक लावतात आणि शेंबूर पुसतात. शेंबूर पुस, शेंबूर.
शी. हे बघ टावला.
तर मित्रांनो, आत्ता आपण आलोय, हे बघा, सोलमेट कॅफे. तर सोलमेट कॅफेला आलोय. तर हा कॅफे आहे, हा बघा, हा आझाद मैदान आहे. तर आझाद मैदान दापोलीच्या हा बघा समोरच आहे सोलमेट कॅफे. तर आता जाऊया, आपली सर्व मंडळी बसली आतमध्ये. आणि हे बघा, हे आपली सर्व मंडळी इथे इथे बसलेत सर्वजण. आणि आता ऑर्डरसुद्धा केली आहे आपण. तर ऑर्डर काय काय केले आहे, काय काय केलं बे? आल्यावर दाखवू. ओके, चला आल्यावर दाखवतो ऑर्डर. आणि हा कॅफे बघा, भारी आहे. हा बघा, कॅफे सोलमेट. तर मित्रांनो, हे बघा, आता इथे फ्रेंच फ्राय झालेत आहेत आणि हे कॉम्बोमध्ये होते आपल्या. तर हे कॉम्बोची एक डिश आली आहे. तिकडे सुद्धा आपण दोन कॉम्बो मागवलेत. तर त्याच्या कसे आहेत तळलेले बटाटे?
फ्रेंच फ्राईज छान आहे, खूप छान.
मित्रांनो, हे बघा, ह्यांच्या हातामध्ये आहे ना, तर आमचा एक पिझ्झा संपला आहे आणि हा दुसरा पिझ्झा आला आहे. तर हा बघा, आणि हे फ्रेंच फ्राय सुद्धा चालू आहेत, खातोय. पण पिझ्झा एक संपला आहे आणि दुसरा आला आहे, अजून दोन बाकी आहेत. तर चला आपण तुटून पडूया ह्याच्यावरती सुद्धा. अटॅक हा बघा, बांगड्या, सॉरी, तेजसनी केला अटॅक. पंडी बघा, पंडीचा हात पोचत नाही तरी पंडी वरती आहे. हा बघा, पंडीचा हात पोचत नाही तरी पंडी एकदम पोचतो काय. हा बघा आमचा भुक्कड मॅन.
No words.
No words. तर चला मित्रांनो, आता निघतोय आम्ही. सोबत घेतली आहे मोजितो घेतलाय आणि खूप छान होता.
आणि भागेशने घेतली आहे coffee, CIC
भागेश काय घेतलंय? cold coffee दाखव. CIC. त्या आम्ही कॅफेवाल्याला बोललो CIC, तो बोलतो काय, त्याला माहितीच नाही CIC. नंतर काय बोललोस तू?
नाही आहे हो.
Cold coffee, Classic cold coffee.
classic cold coffee.
तर मित्रांनो, ट्राय करा एकदा. आणि आता आम्ही चाललोय गावी रिटर्न, कारण हे बघा इथे पंडी आहे. तर पंडीला जायचं आहे लवकर मुंबई. आणि संध्याकाळी तिची गाडी आहे 8 वाजता आणि आत्ता वाजले 6:30. एक तासामध्ये पोहोचून तिला बॅग पॅक करून नंतर जायचं आहे. त्याच्यामुळे आम्ही लवकर लवकर निघतोय. तर चला मित्रांनो, जाऊया आता आणि व्हिडिओला सुद्धा समाप्त करूया, कारण अंधार होत आलाय. तर चला मित्रांनो, सर्वांजवळ भेटवून देतो तुम्हाला एकदा. हा बघा भाग्या.
नंतर मग इथे तेजस, इथे साहिल, हा.
हाय.
आणि मित्रांनो, हे बघा, इथे कौशिक आणि कौशिक आणि इकडे मनू. तर सर्वांजवळ भेट मिळून झाली आहे. तर चला जाऊया आता. हे बघा पांडी सांडी. तर चला, आता चाललोय, आमचा परतीचा प्रवास चालू झालाय. तर भेटू मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मी Bhavik Patil तुमची रजा घेतो. चला, tata, bye bye. Keep loving, keep supporting. सोडतो. Keep loving, keep supporting. Bye bye.
पांडीला जायचं म्हणून मी लवकर घरातून, नाही तर रातचे 12 वाजता गेला असतो.
हो, नाहीतर मग खूप लेट झाला असता.
काय?
सासूचं पाय.
Miss you too, baby. चुम्मा चाटी.